आज आपण वटसावित्रीच्या पूजेसाठी आलेलो आहोत. सर्व महिला इथे नटून थटून उभ्या आहेत. तुम्ही पाहाल मागे भटजी पूजा करतायत. vatapournima हा दिवस प्रत्येक सुवासिनीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सुवासिनी आपले सौभाग्याचे लेणं लिहून आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी वडाची पूजा करते. सत्यवान आणि सावित्री ही एक पौराणिक कथा आहे. सावित्री ही राजा अश्वपतीची मुलगी होती. तिने सत्यवान नावाच्या एका निर्वासित राजकुमाराशी लग्न केले. नारद मुनींनी सत्यवानाच्या अकाली मृत्यूची भविष्यवाणी सांगितली होती. सत्यवान लवकरच मरणार आहे हे माहीत असूनही तिने त्याच्याशी लग्न केले. कथेनुसार सत्यवानाच्या मृत्यूच्या दिवशी यम जेव्हा त्याची प्राण घ्यायला आले तेव्हा सावित्रीने यमाबरोबर चालत जाऊन त्यांच्याकडे सत्यवानाचे प्राण परत करण्याची विनंती केली. तिची भक्ती आणि निष्ठेमुळे यम प्रसन्न झाले आणि तिने सत्यवानाचे प्राण परत मिळविले. या कथेमध्ये सावित्रीच्या पतीवरील निष्ठेचे आणि प्रेमाचे वर्णन केले आहे. vatapournima हा सण याच कथेवर आधारित आहे, ज्यामध्ये स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. आमच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव आमच्या मुग्धा वहिनींनी छान असं गाणं गायलं.
आम्ही सत्यवान सावित्री, आम्ही सावित्रीच्या लेकी.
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 आम्ही पूजितो वडाला, आम्ही पूजितो वडाला.
आम्ही पूजितो वडाला, आम्ही पूजितो वडाला.
आयुष्य मागतो जोडव्याला, आयुष्य मागतो जोडव्याला. आयुष्य मागतो जोडव्याला, आयुष्य मागतो जोडव्याला.